नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पितृपक्ष संपून आता नवरात्र, शारदीय नवरात्राला प्रारंभ होत आहे. त्यासाठी नवरात्रामध्ये घटस्थापना कशी करावी, केंद्रात सांगितल्याप्रमाणे संपूर्ण माहिती मंत्र उच्चारासहित संपूर्ण माहिती आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये येणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण घटस्थापनेचा शुभ मुहूर्त बघूयात. अमृत मुहूर्त सकाळी सहा वाजून एकोणावीस मिनिटांनी सुरू होणार आहे, तर सकाळी सात वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत अमृत मुहूर्त आहे. शुभ मुहूर्त सकाळी नऊ वाजून चौदा मिनिटांनी सुरू होऊन सकाळी दहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी संपणार आहे. आणि अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सकाळी बारा वाजून त्रेचाळीस मिनिटांनी संपणार आहे. सायंकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिटांनी आणि सात वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत घटस्थापनेचा मुहूर्त आहे. या मुहूर्तावर तुम्ही आपल्या घरातील घटस्थापना करावी. शारदीय नवरात्राला कोणते साहित्य लागते, घटस्थापनेला कोणते साहित्य लागते ते बघूयात. देवघरातील कुलदेवतेची टाक, वेळूची टोपली, माती, मातीचा घट, कोरे लाल वस्त्र, विड्याची अकरा पाने, माळ लावण्यासाठी मंडप, पाट, चौरंग, अखंड दीप, हळदी कुंकू, धूप, दीप, खडीसाखर, दुर्वा, फूल, सुपारी, पाणी, ताम्हण, पळी, नित्यसेवा ग्रंथ आणि आसन. श्री स्वामी समर्थ स्तवन व श्री स्वामी समर्थ जप हा एक माळ करावा. मंगल तिलक लावताना ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते हा मंत्र म्हणून पुरुषांनी अष्टगंध व महिलांनी हळदी कुंकू लावून घ्यावे. आता आपण आचमन करूयात. चार वेळा तळ हातावर पाणी घेऊन ते पिऊन घ्यायचे आहे. सर्वप्रथम असे म्हणायचे आहे, ओम एम आत्मतत्वम शोधायामी नमः स्वाहा. नंतर दुसऱ्या वेळेस ओम ह्रीम विद्यातत्वम शोधायामी नमः स्वाहा. तिसऱ्या वेळेस ओम क्लीम शिवतत्वम शोधायामी नमः स्वाहा. चौथ्या वेळेस ओम एम ह्रीम क्लीम सर्वतत्वम शोधायामी नमः स्वाहा असं म्हणून ते आचमन, पाणी आचमन करून घ्यायचं आहे. नंतर प्राणायाम करायचा आहे. गायत्री मंत्र म्हणत आपल्याला प्राणायाम करायचा. नंतर संकल्प सोडायचा आहे. उजव्या हातात दोन पळी पाणी घेऊन त्यात अक्षता, फूल, टाकून संकल्प म्हणायचा आहे. कुटुंबाला क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तींचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, त्रिविध ताप निरसनासाठी, तसेच श्री कुलदेवी व श्री कुलदैवत व श्री गुरु सद्गुरूची अखंड अचंचल अभेद्य भक्ती, सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलाचाराच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलन आणि श्री दुर्गा सप्तशती संस्कृत प्राकृत ग्रंथाचे संख्येत या या संख्येत पाठाचा संकल्प मी करीत आहे, असे म्हणून ते पाणी सरळ समोरील ताम्हणात सोडून द्यावे. श्री गणपती अथर्व शीर्ष एक वेळा पठण करावे. अखंड नवार्णव मंत्राचा जप करीत पुढील आपल्याला कृती करायची आहे घटस्थापनेची. घटस्थापनेच्या जागेवर रांगोळी काढून एक पाट किंवा चौरंग ठेवावा. त्यावर लाल वस्त्र अंथरावे. चौरंगाच्या डाव्या बाजूस अखंड दीप प्रज्वलित करून त्याची पूजा करावी. एक वेळूची टोपली एका पाट किंवा चौरंगावर एक वेळूची टोपली ठेवून टोपलीत आपल्या शेतातील अथवा पवित्र जागेची माती, गहू मिसळून भरावी. त्यावर सप्त प्रकारचे धान्य, गव्हासोबत सप्त किंवा पाच प्रकारचे धान्य मिसळून त्या टोपलीत भरावे. त्यावर स्वच्छ धुतलेला मातीचा घट, त्याला लोकरीचे नऊ वेढे देऊन ठेवावा. त्यात पाणी, दुर्वा, सुपारी, पैसा, गंध, अक्षदा टाकाव्यात. विड्याची नऊ पाने व आंब्याच्या डहाळ्या लावाव्यात. घटाच्या चारही दिशेला पूर्वेकडून उतरते गंध लावावे. घटाच्या चारही दिशेला पूर्वेकडून उतरते गंध लावावे. घटावर एका तांब्याच्या ताटलीत अथवा स्टीलच्या ताटलीत तांदूळ भरून ठेवावे. खालीलप्रमाणे कुलदेवीची पूजा करावी. ओम सर्व स्वरूपे सर्वेशे सर्व शक्ती समन्विते भयेभ्यस्त्राहि नो देवी दुर्गे देवी नमोस्तुते. आता आपल्याला आपल्या कुलदेवीची पूजा करायची आहे. ओम सर्व स्वरूपे सर्वेशे सर्व शक्ती समन्विते भयेभ्यस्त्राहि नो देवी दुर्गे देवी नमोस्तुते असे म्हणून आपल्या देवीच्या टाकेला नमस्कार करावा. देवीच्या टाकेवर, देवीची जी टाक असती त्यावर सोळा वेळा किंवा एक वेळा श्री सूक्त म्हणून अभिषेक करावा. त्या घटावर विड्याची दोन पाने पूर्वेकडे देठ करून ठेवावी. त्यावर देवीचा टाक ठेवून द्यावा. टाकेची पंचोपचार पूजा करावी. ध्यान. नमो देवे महादेवे शिवाये सततम नमा नमा प्रकृते भद्राये नियता प्रणता स्मताम. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवे नमः. ध्यायम ध्यायामी नमस्कारामी समर्पयामी असे म्हणून देवीला नमस्कार करावा. नंतर देवीची पंचोपचार पूजा करावी. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रि त्रिगुणात्मिका दुर्गा देवे नमः. विलेपनार्थे चंदनम समर्पयामी. अलंकारार्थे अक्षदाम समर्पयामी. हरिद्राम कुमकुम सौभाग्य द्रव्यानी समर्पयामी असे म्हणून देवीला गंध लावावा, अक्षदा वाहाव्यात व हळदी कुंकू व्हावे. नंतर श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवे नमः ऋतुकालोद्भव पुष्पम समर्पयामी असे म्हणून देवीला पुष्प अर्पण करावे. श्री नंतर श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवे नमः धूपम आघ्रपयामी असे म्हणून देवीला धूप ओवाळावे. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवे नमः दीपम दर्शयामी असे म्हणून देवीला दीप ओवाळावा. नंतर नंतर श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवे नमः नैवेद्यम समर्पयामी असे म्हणून देवीला कोणताही गोड पदार्थाचा नैवेद्य अर्पण करावा. नंतर देवीला माळ अर्पण करावी. देवीला माळ अर्पण करत असताना हा मंत्र म्हणावा. ओम मा माले महामाये सर्व शक्ती स्वरूपिणी चतुर्वर्गत्वयी न्यस्त स्तन्माने सिद्धिदा भव. पहिल्या दिवशी विड्याच्या पानाची माळ देवीला बांधा अर्पण करावी. नंतर आरती करावी. रोज घटावरील भगवतीची दुरूनच पंचोपचार पूजा करावी. घटास माळ चढवावी व आरती करावी. नऊ दिवसात सर्व कुटुंबियांनी मिळून चौदा किंवा अठ्ठावीस पाठ दुर्गा सप्तशतीचे संस्कृत किंवा प्राकृत ग्रंथाचे वाचन करावे. कुलाचाराप्रमाणे सप्तमी किंवा अष्टमीला फुलोरा करावा. अष्टमी किंवा नवमीला परंपरेप्रमाणे ज्या दिवशी कुलाचार असेल त्या दिवशी सकाळी शंख किंवा घंटा ध्वनी करून कुलदेवीचा टाक घटावरून उचलावा. त्याची प्रतिपदेला केल्याप्रमाणे श्रीसुक्त अभिषेक व पंचोपचार पूजा करावी. त्यानंतर कुलाचारा पूर्ण करून नारळ फोडावे. पूर्णाचा एकवीस दिव्यांचे महाआरती करावी. नवमीच्या दिवशी सायंकाळी आरतीनंतर यथाशक्ती कुमारिका व सवाष्ण भोजन करावे व भोजनानंतर घट उत्तरेकडे हलवावा. दसऱ्याच्या दिवशी सीमोल्लंघनास जाताना घट टोपली प्रवाहात विसर्जित करावी. मातीवर आलेले धान्य आपट्याच्या पानासमवेत श्री स्वामी समर्थ महाराजांना, कुलदेवीला व कुलदैवत यांना घरातील ज्येष्ठांना द्यावेत. प्रसाद म्हणून स्त्रियांनी केसात माळावेत व पुरुषांनी टोपीखाली किंवा कानावर धारण करावेत. घटाची माती आपल्या शेतात अथवा पवित्र ठिकाणी विसर्जित करावी. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे केंद्रातील काकांनी ही आपली घटस्थापना अशी करावी असे सांगितलेले आहे. त्यामधले मंत्र उच्चार काही जास्त असे कठीण नाहीत, पण अशा पद्धतीने आपण मा दुर्गेची घटस्थापना करावी. असा होता आपला आजचा व्हिडिओ. माहितीपूर्ण जर वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणींना, आपले नातेवाईकांना शेअर करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करून आपला व्हिडिओ इथे संपवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.